नमस्कार मंडळी, मी संकेत नलवडे. तर मंडळी, एकोणीसशे साठ सत्तर साली ना मुख्य व्यवसाय शेती गावामध्ये, आणि त्यामुळे शेतीला पूरक जनावर सांभाळली असायची घरामध्ये, जशी म्हैशी, बैल, शेळ्या, कोंबड्या हे पाळल्या जायच्या. तर याच्यामध्ये बैल शेतात काम करण्यासाठी, म्हणजे शेती बैलगाडी म्हणा किंवा शेतामध्ये भरपूर कामं मळणी वगैरे करण्यासाठी लागायची, तर ते बैलांना सांभाळलं जायचं. पुन्हा म्हैशींच्याकडून आपल्याला दूध वगैरे मिळायचं आणि शेळींचं पण दूध मिळायचं, त्यावेळी शेळीचं पण दूध प्यायची माणसं, आणि कोंबड्या, कोंबड्यांच्यापासून अंडी. तर ही जनावरं घरी असायची प्रत्येकाच्या जवळजवळ, ज्यांची ऐपत आहे त्यांच्या घरी असायची. मग आता एक काम त्यांचं असायचं, ह्या जनावरांची राखण करणे. म्हणजे काय, तर बाबा आता म्हैस घरात आली तर त्या म्हैशीचं वैरण बघणं, वैरण तिच्यासाठी आणणं, म्हणजे आता डोंगरामागात जाणे किंवा रिकाम्या जागी जाणं आणि तिथनं वैरण कापून आणायची, त्या तर म्हैशीसाठी पाहिजे. पुन्हा म्हैशीसाठी आता म्हैशीचं जिथे म्हैशीला ठेवायचं त्याला गोठा म्हणायचे, किंवा वेगळा गोठा असायचा तसं नाही आहे, पण घरामध्ये कसं असायचं माहिती आहे का, घरामध्ये गेल्यानंतर ओके, घरामध्ये ज्यावेळी आपण दरवाजातून एंट्री मारतो तिथं उजव्या किंवा डाव्या बाजूला इथं म्हैशीला बांधलेली असायची. मग घरामध्ये म्हैस आहेत, मग ते म्हैशीचं ते शेण वगैरे जे असतं, म्हैशी हा म्हणजे संडास केल्यानंतर जे शेण वगैरे असतं ते खूप औषधी, तर ते शेण वगैरे काढणं म्हणा किंवा म्हैशीला स्वच्छ करणं, ती जागा स्वच्छ ठेवणे. पुन्हा त्यानंतर घरी वैरण आणायला जमते असं नाही आहे, मग त्या म्हैशीला घेऊन चरायला घेऊन जायचं डोंगरामध्ये किंवा रिकामा माळ जिकडे गवत भरपूर आहे तिथे तिला चरायला घेऊन जायचं आणि त्यानंतर तिला घेऊन यायची. त्यानंतर म्हैशीला येता येता किंवा असं जाता जाता नद नदीत असेल किंवा ज्याच्या शेजारी छोटासा ओढा असेल, ओहोळ असेल किंवा विहीर असेल, तिकडे घेऊन जायची, आंघोळ घालायची, मग किंवा तिला पाणी दाखवायचं आणि घरी घेऊन यायचं. आणि हा तिचं दूध काढायला लागायचं. तर म्हैशीचं एक आहे, रोज दूध काढावं लागतं. जर एक दिवस जरी दूध काढलं नाही म्हैशीचं तर ती दूध दुसऱ्या दिवशीपासून दूध द्यायला त्रास देते म्हैस. तर त्यामुळे रोज दूध काढणं असायचं आणि त्यामुळे घरात एक माणूस लागायचाच आणि त्या म्हैशीचं रोज दूध ठरलेल्या वेळी काढायचं. आणि त्यावेळी आता कसं असतं, आता कसं आहे की दूध काढल्यानंतर ज्यादा दूध झालं तर ते डेअरीला द्यायचं, मग डेअरी ती घेऊन जाणार आणि पुढे मग ते आपलं आपल्याला जे पिशवीतून दूध मिळतं ना शहरामध्ये, तर त्याच्यातून मिळतं, तिथून ते गावातलं दूध घेऊन जातात आणि तिकडे. पण त्यावेळी डेअरीवर नव्हतं, मग ते काढलेलं दूध घरीच वापरायचं.
आणि ज्यादा दूध काय करायचं तर त्याच्यापासून मग ते दही करणं आलं, दही दही लावणं आलं, त्याच्यावरून मग ताक करायचं, लोणी काढायचं, लोणीतून तूप करायचं आणि मग ते घरचं दूध, घरचं दूध, घरचं लोणी, घरचं तूप हे सगळं असायचं. आणि काही जण मग ज्यादा प्रमाणात असेल तर द्यायचे. म्हणजे कसं आहे, प्रत्येकाला म्हशी अं, परवडत असं नाही आहे किंवा प्रत्येकाला बैल परवडतील असं नाही आहे, प्रत्येकाला कोंबड्या परवडतील असं नाही आहे, पण ज्या ज्यांना परवडते ते ठेवायचे आणि बाकीचे मग ठीक आहे. एक अं, दूध असं शेजारच्याकडनं आणायचं, मग त्याला कसं हा बाबा एवढं धान्य देतो तर एवढं दूध मला तू रोज दे किंवा पैसे असेल थोडे पैसे तुला देतो आणि दे. तर असं शेजारच्याकडून दूध आणायचं, मग दुधाचा रोजचा रतीब लावायचा. रतीब म्हणजे काय, रोज मला अर्धा लिटर दूध दे, रोज पाव लिटर दे, तर असं केलं जायचं. आणि याच्यातून मग एक संस्था म्हणजे एक लोकल एक स- दूध दुधासाठी संस्था चालायची आणि जनावरं त्यावेळी उपयोगी पडायची. मग त्यावेळी कोंबडं म्हणा, शेळी, शेळीचं पण दूध खूप चांगलं त्यावेळी ते प्यायचे वगैरे वापरायचे आपल्या याच्यामध्ये. तर अशा प्रकारे जनावरं पाळलेली असायची. कुत्रं तर आहेत, कुत्रा तर असायचा, पण कुत्रा असं स्पेशल नाही आहे हा बाबा डॉबरमॅन वगैरे आहे, ती लोकल कुत्री ती आपली कोण सांभाळायचं नाही तर ती सगळ्यांची असायची. तर अशा प्रकारे एकोणीसशे साठ सत्तर साली असायची की बाबा प्रत्येकाच्या घरी म्हैस आहेत, तिची काळजी घेणं किंवा बैल आहेत, बैलांची काळजी घेणं, हे सगळं आलंच त्याच्यामध्ये. तर असं सगळं त्यावेळी असायचं मंडळी. तर याच्या पुढचा व्हिडिओ आम्ही लवकरच घेऊन येत आहोत. तोपर्यंत नमस्कार.